विनयनगर पोलीस चौकीपासून शंभर मीटरवर वडाळा पाथर्डी रस्त्यालगत असलेले एटीएम रोकडसह चोरट्यांनी चारचाकीतून लंपास केल्याची घटना गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी उघडकीस आलेली आहे. बुधवार दिनांक सव्वीस मध्यरात्री अज्ञातांनी भरवस्तीतील हे एटीएम चोरून नेलंय आणि या एटीएममध्ये सव्वीस हजार पाचशे रुपये होते, मात्र मशीनची किंमत पंधरा लाख असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. गुन्हेगारीवर नागरिक आधीच प्रश्न उपस्थित करत आहेत. आता पोलीस चौकीजवळच ही घटना घडल्यानंतर तरी पोलिसांना जाग येणार का, असा सवाल नागरिकांनी केला आहे. आणि याबाबत मुंबई नाका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनयनगरला मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या एटीएम सेंटरमधील मशीन चोरट्यांनी चार चाकी वाहनात टाकून फरार झाल्याचं म्हटलं आहे. या चोरट्यांनी एटीएम कक्षात असलेल्या एकमेव सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रेद्वारे काळे फासले. त्यानंतर तोंड बांधून आत प्रवेश करत एटीएमचा बॉक्स उचलून नेला. गुरुवारी सकाळी सात वाजता लगतच्या सलून चालकाच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलीस.